कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन जाहिरात I B P S recruitment दोन हजार पंचवीस. I B P S ने विविध पदांकरता ह्या जाहिराती काढलेल्या आहेत. त्या त्यामध्ये प्रोफेसर, त्याचप्रमाणे डेटा अनालिस्ट या दोन प्रकारच्या जाहिरातींकरता ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तर या पदाला ज्यावेळी तुम्ही अप्लाय करणार आहात, त्यावेळी पदाला अप्लाय करत असताना अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ही आहे. चला तर मग बघूया वेळ न दवडता कोणत्या पदाकरता आणि कोणकोणत्या कंडिशन्स या जाहिरातीमध्ये दिलेल्या आहेत. आजच ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे की प्रोफेसर आणि डेटा अनालिस्ट, प्रोफेसर आणि डेटा अनालिस्ट I B P S संस्थेमध्ये लागत असतात आणि त्या अनुषंगानं ही अतिशय चांगली बहुमानाची नोकरी जे लोक करू इच्छितात त्यांच्याकरता ही सुवर्ण संधी आहे. डेटा अनालिस्ट हा नवीन एक प्रकार आहे ज्याच्यामध्ये सर्वजण आपलं नशीब आजमावू शकतात. तर आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, तर स्क्रीनवरती पहा ती जाहिरात नंबर I B P S दोन हजार पंचवीस सव्वीस दोन याकरता ही जाहिरात या नावे जाहिरात आलेली आहे. तर या जाहिरातीमध्ये यांनी सरळ लिहिलेलं आहे जे पद आहे ते कोणतं पद आहे, प्रोफेसर पद आहे. तर ही पहिली पोस्ट तुमची जी आहे ती प्रोफेसर पदाकरता जी अप्लाय करतोय आणि दुसरी आहे डेटा अनालिस्ट पदाकरता. तर डेटा अनालिस्ट पदाकरता ऑन रेग्युलर बेसिस दोन्ही पोस्ट आहेत आणि प्लेस ऑफ पोस्टिंग जे आहे ते प्लेस ऑफ पोस्टिंग हे मुंबई म्हणून इथं सिलेक्शन दिलेलं आहे इथं यांचं. ओके, सो सिलेक्शन प्रोसेस जे आहे ते दोन्ही प्रोफेसर पदाकरता प्रेझेंटेशन राहील, त्याचप्रमाणे ग्रुप एक्झरसाइज राहील आणि पर्सनल इंटरव्ह्यू या तीन गोष्टी प्रोफेसर पदाला राहतील. त्याचप्रमाणे डेटा अनालिस्ट या पदाकरता एक ऑनलाईन एक्झामिनेशन असेल, ग्रुप एक्झरसाइज असेल आणि पर्सनल इंटरव्ह्यू असेल. आपल्याला स्क्रीनमध्ये गेल्यानंतर आपल्याला दिसेल की यावेळी आपण खाली जातोय त्यावेळी काही आपल्याला टेंटेटिव्ह शेड्यूल दिलेले आहेत. टेंटेटिव्ह शेड्यूलमध्ये बघा आपल्याला फॉर्म भरायचा आजपासून ही सुरुवात झालेली आहे. तर एक चार दोन हजार पंचवीस पासून आपण फॉर्म भरू शकतो. लास्ट डेट जी आहे ती एकवीस चार दोन हजार पंचवीस आहे आणि selection process, online examination, presentations आणि ग्रुप एक्झ एक्झरसाइज तसेच पर्सनल इंटरव्ह्यू मे महिन्यामध्ये पूर्णपणे बाहेर पडतील. आता एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो दिलेला आहे तो एलिजिबिलिटी क्रायटेरिया जर आपण पाहिला तर प्रोफेसर पदाकरता minimum forty seven year and maximum fifty five years हे तुमचं एज जे आहे ते एक चार दोन हजार पंचवीस पर्यंत असावं. That is candidate must have been born not earlier than दोन चार एकोणीसशे सत्तरच्या अगोदर जन्मलेला कोणताही कॅन्डिडेट असू नये आणि एकोणीसशे अठ्याहत्तर नंतरचा.
तर याच्याकरता काय इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे? तर पीएचडी इसेन्शियल आहे. त्यानंतर equivalent degree in following discipline, काही डिसिप्लिन तुम्हाला इथे दिसत आहेत, त्याच्यामध्ये इंडस्ट्रीयल सायकोलॉजी आहे, ऑर्गनायझेशनल सायकोलॉजी, एज्युकेशनल, त्यानंतर मेजरमेंट, सायकोलॉजिकल मेजरमेंट, सायकोमेट्रिक आणि क्वालिफिकेशन पीएचडी जे आहे ते related to the educational, employment, testing, technology याच्या रिलेटेड पाहिजे. आणि जी दुसरी पोस्ट आहे ती दुसरी पोस्ट आपण पाहतोय की डेटा अनालिस्ट. तर या डेटा अनालिस्टसाठी इसेन्शियल जे मिनिमम एज आहे या पदाकरता बऱ्यापैकी विद्यार्थी अप्लाय करू शकतात. मिनिमम ट्वेंटी थ्री एज आहे आणि मॅक्झिमम थर्टी इयर एज आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही डेट्स दिलेले आहेत, या दोन्ही डेट्स लक्षात घ्या, एक चार दोन हजार दोन आणि एक चार एकोणीसशे पंच्याण्णव. तर इसेन्शियल क्वालिफिकेशन जे आहे ते B E B Tech oblique M E M Tech in computer science, I T, data science, electronics and telecommunication, machine learning, A I, M S C maths, statistic, economics, I T किंवा M C A sixty percent, याच्यामध्ये कंडिशन सिक्स्टी पर्सेंट आहे. त्यानंतर desirable diploma oblique P G diploma in data science ते पण अप्लाय करू शकतात. आणि ॲडिशनल जे क्वालिफिकेशन आहे की ज्यांना प्रेफरन्स दिला जाईल, असं जर तुम्ही एम बी ए वगैरे केलं असेल तरी पण ते तुम्हाला प्रेफरन्स देऊ शकतात. त्याचप्रमाणे professional certificates like as a F R M, then the P R M, C F A याच्यामधलं जर तुमचे सर्टिफिकेशन असतील तर तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. त्याच्यामध्ये minimum post qualification work experience जो आहे तो minimum three year of post qualification work experience हवा आहे data analyst in public sector bank मधला, मग ते कॉर्पोरेट असेल, फायनान्शियल इन्स्टिट्यूट असेल किंवा P S U I T companies मधला असेल. आता या जाहिरातीमध्ये महत्वाची जी गोष्ट आहे ती या पूर्ण पीडीएफ मध्ये आपल्याला दिसत आहे. याच्यामध्ये डाटा अनालिस्ट करता काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. आता कॉम्पेन्सेशन मेन महत्वाचा पार्ट होता, त्याच्यामध्ये प्रोफेसर ग्रेड वन या पदाकरता बेसिक पे जे आहे ते आपल्याला एक लाख एकोणसाठ हजार शंभर रुपये बेसिक पे आहे आणि टोटल जे येणार आहे ते तुम्हाला मंथली अप्रॉक्सिमेट हे तीन लाख दोन हजार एकशे एकोणसत्तर रुपये तुमचं पेमेंट असेल. आणि डेटा अनालिस्ट या पदाकरता चव्वेचाळीस हजार नऊशे तुमचं बेसिक पे असेल, म्हणजे टोटल तुमची सॅलरी सत्याऐंशी हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये असेल. आणि अॅन्युअल अप्रॉक्सिमेट जे होतंय ते बऱ्यापैकी सगळ्या एक्सटेंड पॉलिसीज नुसार तुम्हाला शेवटच्या रकान्यामध्ये दिसत आहे. तर या पोस्ट करता ज्यावेळी तुम्ही अप्लाय करताय त्यावेळी टेस्ट प्रोसिजर जी आहे ती रिझनिंग जे आहे ते चाळीस मार्कला आहे, क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड चाळीस मार्कला आहे, सॉरी, क्वेश्चन्स आहेत फिफ्टी फिफ्टी मार्क्सचे तुमचे. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि रिझनिंग आहे. इंग्लिश लँग्वेज पण फिफ्टी मार्क्सला आहे, चाळीस क्वेश्चन आहेत. General awareness fifty marks, professional knowledge fifty marks आणि टोटल असे दोनशे पन्नास मार्क्स जे आहेत हे तुम्हाला टोटल एकशे पन्नास मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचे आहेत. आणि जर तुम्ही जर एखादा आन्सर रॉंग देत असाल तर त्याकरता पेनल्टी पण आहे. ते वन फोर्थ पेनल्टी आहे, निगेटिव्ह मार्किंग स्कीम आपण म्हणतो, or zero point twenty five of the marks assigned to the questions which will be deducted as a penalty. त्यानंतर तुम्हाला आयडेंटिटी व्हेरिफिकेशन वगैरे तुम्हाला करावं लागणार आहे. आता खाली गेल्यानंतर तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन संपल्यानंतर कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन कसंच करावं, कोणते रूल्स आहेत हे तुम्हाला इथे या पीडीएफ मध्ये वाचता येतील. ही पीडीएफ आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण टाकलेली आहे, तिथूनही तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा अधिकृत वेबसाईट जी आहे आपल्या I B P S ची त्याच्यावरूनही तुम्ही ते डाउनलोड करू शकता. आता हे पेमेंट वगैरे आपण जे करायचं आहे ते ऑनलाईन मोडनं पेमेंट करायचं आहे. ऍप्लिकेशन फीज एक महत्त्वाचा पार्ट असतो, तो एक हजार रुपये तुम्हाला ऍप्लिकेशन फी आहे आणि जे काही पेमेंट आहे ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. ह्याच्या खाली गेल्यानंतर काही जनरल इन्स्ट्रक्शन्स आहेत जे आता जाहिरात प्रसिद्ध झाली त्याच्यावरून. आणि जनरल इन्स्ट्रक्शनच्या खाली सगळ्यात शेवटी तुम्हाला काही सेंटर, एक्झामिनेशन सेंटर्स दिलेले आहेत, ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. आता महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही करत असाल तर महाराष्ट्रामध्ये बघा मुंबई दिसते, नवी मुंबई दिसते, ठाणे, एम एम आर रिजन हे तुम्हाला दिसत आहे. इथं तुमचे एक्झाम सेंटर्स आहेत. पुण्यामधलं मला वाटतं दिसत नाहीये इथं. ओके. यानंतर फोटोग्राफ वगैरे अपलोड करताना सिग्नेचर, त्याच्या सर्व डिटेल्स इथे दिलेले आहेत, त्यात तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या आणि त्यातूनही काय अडचण आल्यास आम्हाला कॉमेंट करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जॉबला अप्लाय करताना कोणती अडचण येणार नाहीये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. अधिकाधिक माहिती करता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.